हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता गुड मॉर्निंग, मॉर्निंगचं टायमिंग आहे आणि जेवण बनवायचं आहे मला. तर भाजीला काहीच नव्हतं, तर घरात टॅमॅटो बरेच असे होते आणि त्यांना ह्या टाईपमध्ये मी केलेली टॅमॅटो चटणी खूप आवडते. तर मी आज बनवणार आहे झटपट टॅमॅटो चटणी आणि त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी. तर नक्की रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला पण ही ताईंनो खूप आवडेल, नक्की तुम्ही ट्राय करा. तर सर्वप्रथम मी टॅमॅटो बारीक चिरून घेतलेत, त्याच्या अगोदरसुद्धा धुवून घेतलेत. आणि आता लसूण सोलायची पद्धत तर मी ह्यात तुम्हाला दाखवली आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवत असते, का तर तुम्हाला कुठेतरी ती टिप्स यूजफुल ठरेल. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर आणि मिरचीचा आलं लसूण ठेचा करून घेतला. आणि आता कांदा लांबडा चिरणार आहे, कारण का लांबडा चिरला ना तर खूप छान वाटतं, भाजी पण मस्त अशी आणि म्हणजे टेस्ट तीच राहते, पण खरंच वेगळं असं लूक येतं भाजीलासुद्धा. तर उभाच कापा ज्यावेळेस टॅमॅटो चटणी वगैरे करायची असेल त्यावेळेस. तर पटकन राई जिऱ्याची तेल तापल्याने फोडणी दिली. त्याच्यानंतर जे काही आपण ठेचा बनवलेला आलं लसूण मिरचीचा तर ते मी टाकले आणि त्याच्यानंतर कांदा जो उभा चिरलेला आहे तो मी मिक्स केला आहे आणि आता परतून घेणार आहे. आणि कांदा शिजवताना प्रत्येक ताईंना आता सर्वांनाच माहिती आहे न मिठाचा वापर करावा, का होतं मिठाने ना कांदा लगेच शिजला जातो. त्याच्यानंतर मग आता बारीक चिरलेला टॅमॅटो पण टाकणार आहे. तर मस्त आता परतून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपले रेग्युलर मसाले, हळद, गरम मसाला आणि आमची इकडला कोल्हापुरी मसाला आणि आगरी मसाला. तर मी आता घरी गेले होते आत्ताच, तर तिकडले व्लॉगसुद्धा अपलोड केलेत कोकणातले, तर नक्की सर्वांनी बघा, आवर्जून तुम्हाला आवडतील. आणि बरेचसे असे तिकडले व्हिडिओ मी अपलोड केल्यात. आणि त्याच्यानंतर कोथिंबीरसुद्धा चिरून ठेवली होती. आता कोथिंबीर खूपच स्वस्त झाले. तर ही झटपट चटणी तयार होते. तर तुमच्याकडे भाजीला काहीच नसेल तर टेन्शन घेऊ नका, ह्या टाईपने तुम्ही जर केलीत ना चटणी तर खरंच घरातल्यांना आवडेल. आणि तुम्ही नक्की कमेंटसुद्धा करा बरं का. आणि याच्यामध्ये मी आपण शेंगदाण्याचं कूट केलेला आहे तर तो थोडा टाकणार आहे, थोडाच टाकणार आहे, कारण का टॅमॅटोची ग्रेव्ही वगैरे झालेली त्यामुळे. तर आता लगेच पटकन भाकरी करणार आहे ज्वारीची, कारण का टॅमॅटोची चटणी बोलल्यानंतर आहोंना तर लग म्हणजे जास्तच भूक लागते. आणि म्हणजे आमच्याकडं कसं आहे माहिती आहे का, त्यांच्यापेक्षा भूक ही मला लागलेली असते. तर आता मस्तपैकी ज्वारीची भाकरी थापून घेणार आहे आणि भाजून पण घेणार आहे. तर अशा बरेच नवनवीन व्हिडिओ माझ्या येत राहतात रेग्युलर, तर तुम्हाला आवडत असतील ना तर नक्की कमेंट पण करा आणि खूप सारं सपोर्टसुद्धा करा. तर आता भाजी भाकरी मस्तपैकी भाजून घ्यायची आपल्याला. आणि मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवले मी भाकरी कशी बनवते ती. तर इकडली पद्धत वेगळी आहे, इकडे ज्वारीची भाकरी खातात आणि आमच्या कोकणात तांदळाची भाकरी खातात. तर पहिले मला खरंच जमतसुद्धा नव्हती भाकरी, आता थोडीफार जमते तरी.